नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण उपवासासाठी मस्त आणि झटपट आणि चटपटीत असे भजे बनवणार आहोत किंवा पकोडा बनवणार आहोत. खूप मस्त होतो. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी एक वाटी वरई किंवा भगर घेतलेली आहे. आपल्याला भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही. आता आपण याला वाटून घेणार आहोत. वाटताना थोडंसं रवाळच वाटून घ्या, एकदम बारीक असं पीठ बनवू नका. बारीक रवा जसा असतो त्याप्रमाणे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता वाटून आपली भगर तयार झालेली आहे. आता वाटलेलं पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर मी ते गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपण भगर घेतलेली आहे किंवा वरई घेतलेली आहे त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर या पाण्याला उकळी आणायचे. त्या अगोदर मी इथे चवीनुसार उपवासाचे मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये जे आपण भगरचं पीठ बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचे आणि पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये पाण्यामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स होतं, गुठळ्या वगैरे बिलकुल होत नाहीत. अगदी छान असं एकजीव होतं. आता आपलं हे भगरीचं पीठ मिक्स करून तयार झालेलं आहे. याला शिजवायचं किंवा वाफ काढायची काही गरज नाही. आता तुम्ही गॅस बंद करून घेऊ शकता आणि हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मी ते सगळं पीठ ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला आपण थोडंसं थंड करून घेऊया, म्हणजे याला आपण हात लावू शकतो इतकं थंड आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात मी 1 चमचा जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि एक बटाटा साल काढून घेतलेला होता तो खिसून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही हवी असल्यास कोथिंबीर, कढीपत्तासुद्धा टाकून घेऊ शकता, पण उपवासाला आम्ही खात नाही त्यामुळे मी इथं वापरलेला नाही. पूर्ण बटाटा मी इथे खिसून घेतलेला आहे. तुम्ही बटाटा खिसून बाजूला ठेवून तर टाकलात तरीही चालेल किंवा डायरेक्ट असा यामध्येच खिसून घेतला तरीही चालेल. आता बटाटा खिसून झाल्यानंतर पूर्ण याला आपण हाताने मिक्स करून घेऊया आणि एकजीव असं हे पीठ करून घ्यायचं आहे. जास्तच घट्ट झाले असेल तर अगदी थोडंसं पाणी टाकून घ्या. आता याप्रमाणे आपल्याला याचे भजे किंवा पकोडे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण भजे टाकून घेऊया. तेलात जेवढे बसतील तेवढे भजे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि गॅस आपल्याला फुलच ठेवायचे आणि भजे आपल्याला तळून घ्यायचे. आलटून पालटून सगळ्या बाजूंनी छान असा कलर येईपर्यंत आपण हे भजे तळून घेतलेले आहेत. तळताना गॅस फुल ठेवला तरी चालेल. एकदम मस्त आणि कुरकुरीत अशी ही भजी होतात.
आता आपली भजी इथे तळून झालेली आहेत आणि कलर पण छान आलेला आहे. याला आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळी भजी आपल्याला बनवून घ्यायची आहेत. खूप मस्त होतात, दिसायला जितके छान दिसतात खायला तितके चवदार आहेत आणि करायला तर अगदी झटपट होते. यातला एक मी तुम्हाला तोडून पण दाखवलेले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या उपवासाच्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.